नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ajaybangevlogsमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसले तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचा हा हक्काचा चॅनल आहे म्हणून. मित्रांनो, तर तुम्हाला तर माहीतच आहे, 9 तारखेला आपलं फॉर्च्युनर थार ट्रॅक्टरचं मैदान आहे. सर्वात एक नंबरला जनरल गटाला आपल्याला फॉर्च्युनरची गाडी आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आदल्या दिवशी रात्री म्हणजे आत्ता 8 वाजता ज्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या चिठ्ठ्या मी क्रमाने सांगतो. 1 नंबरला जी चिठ्ठी आलेली आहे ती सायलेंट वशाची चिठ्ठी आलेली आहे. 2 नंबरला करंजी गजा, 3 नंबरला लिंगनूर राजा, तर 4 नंबरला चिठ्ठी जी आलेली आहे ती निशिकांत बोंद्रे सरकार हरिपूर यांची. तर 5 नंबरला आपल्या बाळूदादा हजारे हेलिकॉप्टर बैजाची चिठ्ठी आलेली आहे आणि 6 नंबरला आहे ती औरवाड जंगम साहेबांची. तर मित्रांनो, 7 नंबरला आलेले पेंटू कदम म्हणून आहेत आणि 8 नंबरला जी चिठ्ठी आलेली आहे ते परशुराम मास्तर गोविंदपूरचे यांची चिठ्ठी आहे 8 नंबरला. आणि 9 नंबरला आपल्या बंडाभाऊ हसबे हिवरे यांची आपल्या भुजार नाग्याची चिठ्ठी 9 नंबरला आलेली आहे. आणि 10 नंबरला आली ही महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांची बुलेट छब्याची. आणि 11 नंबरला जी आहे ती महेश पाटील कोल्हापूर पाडळी म्हणजे पाडळी बुंड त्याच्या 11 नंबरला चिठ्ठी आलेली आहे. तर 12 नंबरला मित्रांनो रमेश नाना खोत पिंपळवाडी, 13 नंबरला नाना थोरात दानोळी यांची, 14 नंबरला आपल्या सलगर काळ किसन हक्के यांची आलेली आहे. तर 15 नंबरला मित्रांनो संतोष गलांडे अंकले. आणि मित्रांनो 16 नंबरला जी चिठ्ठी आहे ती संदीप दादा पाटील कोल्हापूर हरण्याची. आणि 17 नंबरला आहे उमेश दादा जाधव पळशीजी यांची आलेली आहे 17 नंबरला. आणि 18 नंबरला जी आहे ती महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांची दुसरी गाडी ही बुक आहे मित्रांनो, ती 18 नंबरला आलेली आहे. आणि 19 नंबरला अक्षय डुबळे काननवाडी यांची 19 नंबरला आले आहे. तर मित्रांनो, जनरलला या एकूण अशा 19 गाड्यांची नोंद झालेली आहे. आणि हे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आपलं असं शेतकऱ्यांचं सोनं करणारं, शेतकऱ्यांच्या स्वप्नाला चालना देणारं असं हे मैदान, एक नंबर असं मैदान आहे. तर मित्रांनो, 9 तारखेला आपल्या चॅनलवर नक्कीच लाईव्हला देखील दिसेलच. तिथे जर का आपल्याला रेंज आली तर आपण लाईव्हला पण येणारच आहे. पहिल्याचा व्हिडिओ पण आपण लाईव्हमध्येच करणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसले तर सबस्क्राईब करा. आपला स्वतःचा हक्काचा चॅनल म्हणून मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. Thank you.